माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार भाग बारा अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्या, आप्तजनांना लाभ द्या. तुम्हाला जर आवडले तर नक्की प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. मागील भागावरनं पुढील भाग सुरू. अर्जुन पुढे म्हणाला, किरायतवधाचे वेळी शंकराचे बरोबर युद्ध करू शकलो नाही, तेही श्रीकृष्णाच्याच प्रतापाने. दादा, द्रौपदीवरही कृष्णाचे किती प्रेम होते. द्रौपदीचे केस धरून दुष्टांनी तिला भरसभेत ओढून आणले. अश्रूंनी थबथबलेल्या डोळ्यांनी द्रौपदी कृष्णचरणी जाऊन पडली. कृष्णाने सभेतच प्रतिज्ञा केली की या अपमानाचा बदला मी घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि कृष्णाने दुष्टांची अशी दशा केली की त्याच्या पत्न्या विधवा झाल्या. त्यांना आपले केश कलाप स्वतःच सोडावे लागले. दादा, तो प्रसंग आठवा. आमचा नाश करण्याच्या हेतूने कपट धरून दुर्योधनाने दुर्वासनाला पाठविले होते दुर्वासाला पाठवले होते. भाजीच्या एकाच पानाने अक्षय पात्र भरून कृष्णाने आम्हाला त्या संकटातून वाचवले. दुर्योधनाने चार महिने आपल्या घरी दुर्वासांना भोजन दिले. ते प्रसन्न झाले. त्यांनी दुर्योधनाला वर मागण्यास सांगितले. दुर्योधनाने पाहिले की पांडवांच्या नाशासाठी चांगली संधी आली आहे. काल या ऋषींचे एकादशीचे उपोषण होते. तसे तर सूर्याने दिलेले हे अक्षय पात्र पांडवाजवळ होते, पण द्रौपदीचे जेवण झाल्यावर त्यातून काही मिळत नसे. द्रौपदीचे जेवण झाल्यावर दुर्वास तेथे पोहोचतील. द्रौपदीकडून भोजन न मिळाल्याने क्रोधित होऊन ते पांडवांना शाप देतील. त्यामुळे पांडवांची फार दुर्दशा होईल. दुर्योधनाने असा दुष्ट विचार करून दुर्योधनाला विनंती केली की आपण आपले दहा हजार शिष्य घेऊन धर्मराजाकडे जा. संतांची सेवा सद्भावाने कराल तरच ती फलद्रूप होते, पण दुष्ट विचाराने कराल तर सफल होणार नाही. चार महिने दुर्वासांना आपल्या घरी भोजन देऊन दुर्योधनाने पांडवांच्या सर्वनाशाची इच्छा केली. ह्याच दुष्ट विचाराने त्याचीच हानी झाली. अन्यथा संतांना भोजन घातल्याने पुण्य मिळते. दुर्योधनाने संत सेवा केली, पण दुसऱ्याच्या सर्व नाशाच्या हेतूने केली, म्हणून त्याला पुण्य मिळाले नाही. दुर्योधनाच्या इच्छेनुसार दुर्वास ऋषी दहा हजार शिष्यांसह धर्मराजाच्या अंगणात उपस्थित झाले. दुर्वास युधिष्ठिराला म्हणाले, राजा, काल आमच्या एकादशीचे व्रत होते म्हणून आमचा उपवास होता, पण आज आम्हाला बरीच भूक लागली. आम्ही तुझ्या घरी भरपेट भोजन करण्याच्या इच्छेने आलो आहोत.
सूर्यनारायणाच्या कृपेने मिळालेल्या अक्षय पात्रातून निघालेल्या अन्नाने पांडव मध्यान्हकाळी आलेल्या ब्राह्मणास भोजन देत असत. अक्षय पात्र संकल्पानुसार भोजन देत असे. पांडव तर असे भक्त होते की विपन्नावस्थेत ईश्वराची कृपा दर्शन याचा लाभ त्यांना व्हावा. द्रौपदीचे भोजन झाले होते. अक्षय पात्रात काही मिळण्याचा संभव नव्हता. तरी युधिष्ठिर दुर्वासाला म्हणाला, महाराज, आपण आलात ही माझ्यावर फार मोठी कृपा झाली. आपण आमचे अंगण पवित्र केले. आपण गंगा स्नान करून या, तोपर्यंत आम्ही भोजनाची व्यवस्था करून ठेवतो. धर्मराजाने धैर्य तर पहा, घरात अन्नाचा कणही नसताना त्याने दहा हजार ब्राह्मणांना भोजनाचे आमंत्रण दिले. बघा किती, दहा हजार म्हणून ना. आपण घरात सर्व काही असताना दोन पाहुणे जर येणार असतील तर आपण म्हणतोय पाहुणे येणार पाहुणे येणार, बऱ्यापैकी तर बाहेरूनच विकत आणतोय. युधिष्ठिराला पक्का विश्वास होता की मी आजपर्यंत धर्माची उपेक्षा केली नाही, म्हणून धर्मस्वरूप प्रभू माझे रक्षण अवश्य करतील. भीम, अर्जुन, द्रौपदी सर्व चिंतेत पडले. या सर्वांना मी कसे भोजन देऊ? मी जेवण केल्यामुळे अक्षय पात्रे काही काम देऊ शकत नाही असे द्रौपदीला वाटत होते. द्रौपदीला भीती वाटत होती. भोजन न मिळाल्याने दुर्वास संतापतील, शाप देतील, त्यामुळे पांडवांचा सत्यानाश होईल. द्रौपदी द्वारकाधीशाची प्रार्थना करू लागली, बंधो, आज माझी लाज राख, नाहीतर जग तुम्हालाही नावे ठेवेल. द्रौपदीने आर्त स्वराने हाक मारली की ज्याप्रमाणे आजपर्यंत तुम्ही आमचे रक्षण केले त्याप्रमाणे आजही माझी लाज राखा. आज जर या दहा हजार ब्राह्मणांना भोजन देऊ शकलो नाही तर दुर्वास शाप देतील, आमचा सर्वनाश होईल. जीव जोपर्यंत घाबरून प्रेमाने प्रभूला हाक मारित नाही तोपर्यंत काही होत नसते. संकटाच्या वेळी जीव देवाला हाक मारित असतो. द्रौपदीने दुःखाने व्याकुळ होऊन भिवून देवाला हाक मारली. परमेश्वराने ती आर्त हाक ऐकली, तिला सहाय्य करण्यासाठी धावले. भक्त जेव्हा हृदयपूर्वक कीर्तन करतो तेव्हा परमेश्वराचे सिंहासन डोलू लागते. भगवंत जेव्हा जाण्याची तयारी करू लागले तेव्हा ती उठण्याचीच वेळ होती. रुक्मिणी ताटात मेवा घेऊन आली होती. एकीकडे ती भगवंताला फराळ करण्याचा आग्रह करीत होती. फराळ केल्यानंतर जा असे म्हणत होती. दुसरीकडे द्रौपदी आर्तनाद करीत होती. रुक्मिणीला भगवंत म्हणाले, दहा हजार ब्राह्मणांना वनात द्रौपदी एकटीच कसे भोजन घालू शकेल? मी तर चाललो, मी माझे जेवण तेथेच करीन. ज्या झोपडीत द्रौपदी तन्मयतेने प्रार्थना करीत होती तेथे श्रीकृष्ण धावत धावत आले. तेथे प्रगट झाले.
अशा तन्मयतेने कीर्तन करा की भगवंताने अलिंगन देऊन तुम्हाला म्हटले पाहिजे की डोळे उघड, मी आलो आहे. भगवंत द्रौपदीला म्हणाले, पहा द्रौपदी, मी आलो, मला फार भूक लागली, काही खायला दे. द्रौपदी हात जोडून म्हणाली, देवा, आम्ही त्या सर्वस्वी लुटले गेले, आमच्या घरात आता काही नाही, आपण थट्टा करू नका. दहा हजार संतांना भोजन द्यायचे आहे, त्यासाठीच मी तुम्हाला बोलविले, तुम्ही व्यवस्था करून आमची लाज राखा. कृष्ण म्हणाले, त्या संतांच्या भोजनाची व्यवस्था मग पाहू, प्रथम माझ्या खाण्याची तर गोष्ट कर. तू नेहमी जेवणापूर्वी माझा नैवेद्य काढून ठेवते, आजही जे माझ्यासाठी ठेवले आहे ते दे. द्रौपदी म्हणाले, नाथ, आज तर मी विसरूनच गेले, आपणाकरिता काहीच ठेवले नाही. भगवंत म्हणाले, तू आपले अक्षय पात्र मला दाखव, मग पाहू, कदाचित त्यात काही असेल. द्रौपदीने अक्षय पात्र कृष्णाच्या हातात ठेवले. त्याने पाहिले, त्यात एक भाजीचे पान त्यांना दिसले. तसे पाहिले तर त्या अक्षय पात्रात ते भाजीचे पान कुठून येऊ शकते? परंतु भगवंताने आपल्या प्रेम शक्तीने ते पान उत्पन्न केले, ते पान खाल्ले. परमेश्वराला जेव्हा जीव काही प्रेमाने देतो तेव्हा परमेश्वर तृप्त होतो. अंतर्यामी रूपाने तो सर्व जीवांत व्याप्त आहे. म्हणून जेव्हा त्या परमेश्वराची तृप्ती होते तेव्हा सर्व जीव तृप्त होतात. परमेश्वरांना हजारो वेळा म्हटले तर एखाद्या वेळी ते भोग ग्रहण करतात. कृष्णाला रोज नैवेद्य दाखवा. एखाद्या दिवशी जर त्याने एखादा पदार्थ खाल्ला तर आमचा बे आमचा बेडा पार झालाच म्हणून समजा. परमेश्वराला अल्पसा का होईना पण नैवेद्य भक्तिभावाने अर्पण केला तर साऱ्या जगाला भोजन झाल्याचे भोजन दिल्याचे पुण्य मिळेल. भगवंत द्रौपदीला म्हणाले, आज या जगातील सर्व जीव तृप्त झाले आहेत. भगवंत, दुर्वास आणि दहा हजार संत सर्वच तृप्त झाले आहेत. युधिष्ठिराने जाणाऱ्या ब्राह्मणांना थांबवले. भीम संतांना बोलावं लागला तर ते तृप्तीचे ढेकर देत होते. जेवायला येण्याचे नावच ते घेत नव्हते. दुर्वासांनी जाणले की हे कृष्णाचे काम आहे, त्यांच्या वाचून हे कोणी करू शकत नाही. त्यांनी भीमाला विचारले, द्वारकेहून कृष्ण येथे आले आहेत का द्वारकेहून? भीम म्हणाला, ते तर केव्हाच येथे आले आहेत, द्रौपदीशी बोलत बसले आहे. ते म्हणतात, दुर्वास माझे गुरु, म्हणून मी त्यांना आज प्रेमाने भोजन देऊ इच्छितो. दुर्वास म्हणाले, कृष्ण तर माझ्या गुरुचे गुरु, मी त्यांचा गुरु नाही. आता मला भोजन करण्याची मुळीच इच्छा नाही. तुमचा संयम, सदाचार, धर्म पालन, कृष्ण भक्ती, कृष्ण प्रेम पाहून मी तर जेव न जेवताच तृप्त झालो, मी संतुष्ट आहे. दुर्वासांनी आशीर्वाद दिला की पांडवांचा विजय होईल, कौरवांचा विनाश होईल. दादा, सेवा दुर्योधनाने केली, आशीर्वाद तुम्हाला मिळाला. शंकराचार्य म्हणतात, जर जीव ब्रह्म एक नसतील तर तिकडे श्रीकृष्णाने भाजीचे पान खावे व इकडे दुर्वासांनी तृप्त व्हावे, हे कसे शक्य होईल?
जीव ईश्वर यांचा भेद आभास मात्र आहे, तत्व तर एकच आहे. भगवंताचे निजधामात जाणे, यदुवंशाचा विनाश समाचार ऐकून युधिष्ठिराने स्वर्गारोहणाचा निश्चय केला. परीक्षितीला सिंहासनावर बसवून पांडवांनी द्रौपदीला बरोबर घेऊन स्वर्गारोहणासाठी हिमाचलाच्या दिशेने प्रयाण केले. केदारनाथात त्यांनी भगवान शंकराची पूजा केली. जीव व शिव यांचे मिलन झाले. त्यांच्या पुढे निर्वाण पंथ आहे. पांडवांनी तो रस्ता धरला. चालता चालता प्रथम द्रौपदीचे पतन झाले. तशी तर ती पतिव्रता होतीच, पण अर्जुनावर तिचे अधिक प्रेम होते, म्हणून तिच्याजवळ पक्षपात होता. दुसरे पतन झाले सहदेवाचे, कारण त्याला आपल्या ज्ञानाचा अभिमान होता. तिसरे पतन झाले नकुलाचे, त्याला आपल्या रूपाचा अभिमान होता. नंतर पतन झाले अर्जुनाचे, त्याला आपल्या बलाचा अभिमान होता. नंतर पतन झाले भीमाचे. त्याने धर्मराजाला विचारले, माझे पतन का होत आहे? मी तर कोणतेच पाप केले नाही. युधिष्ठिर म्हणाला, तू फार खात होतास म्हणून तुझे पतन झाले. खाताना डोळे उघडे ठेवा, खाताना डोळे उघडे ठेवा, पण संतांना देवाला नैवेद्य दाखविताना डोळे मिटून घ्या. धर्मराज एकटेच पुढे जाऊ लागले. धर्मराजाची परीक्षा पाहण्यासाठी यमपुत्राने यमधर्माने कुत्र्याचे रूप घेतले. त्याच्या मागे मागे तो जाऊ लागला. यमराजाने दुसरेही रूप घेतले. तो धर्माला म्हणाला, मी तुम्हाला स्वर्गात घेऊन जाईन, पण तुमच्या मागे मागे जो कुत्रा येत आहे त्याला स्वर्गात प्रवेश मिळणार नाही. तेव्हा युधिष्ठिर म्हणाले, जो माझ्याबरोबर येत आहे त्याला मी एकटा कसा सोडू? त्याला सोडून मी स्वर्गात येऊ इच्छित नाही. सात पावले बरोबर मी चालणारा मित्र होत असतो. धर्मराज सदेह स्वर्गात गेले. तुकारामही सर्वांना राम राम करीत स्वर्गात गेले. आम्ही जातो अमुच्या गावा, अमुचा राम राम घ्यावा असे म्हणत ते स्वर्गात गेले. मीराबाई सदेह स्वर्गाला गेली होती. द्वारकाधीशाच्या ठाई सदेह समाविष्ट झाली होती, लीन झाली होती. मेवाडात तिला फार त्रास दिला होता, म्हणून तिने मेवाड सोडले. ती गेल्यानंतर मेवाड फार दुःखी झाले. मेवाडावर यवनाचे आक्रमण झाले. रा राणाजीला वाटले की मीरा पुन्हा मेवाडात परत येईल तर मेवाड सुखी होईल. राजाने ब्राह्मण भक्तजनांना मीरेला परत आणण्यास पाठविले. मीरा म्हणाली, जर उद्या द्वारकाधीशांची परवानगी मिळाली तर मी आपल्यासोबत येईल. दुसरे दिवशी मीरेने दिव्य शृंगार केला. आपल्या गिरिधर गोपाळाशी, आपल्या प्राणप्रियतम श्रीकृष्णाशी भेटण्यास आज ती अत्यंत आतुर झाली होती. मी आज या जगात राहू इच्छित नाही, नाथ माझ्यावर कृपा करा. कीर्तन करीत करीत ती नाचू लागली. आजही तिचे हे शेवटचेच कीर्तन होते. द्वारकाधीशाने तिला हृदया लिंगन दिले. मीरा सदेह द्वारकाधीशात विलीन झाली. कृष्ण भक्तीने तिचे शरीर असे दिव्य झाले होते की ती सदेह श्रीकृष्णात विलीन झाली. आत्मा परमात्मा यांच्या ऐक्याची बाब तर काही आश्चर्यकारक नाही, पण कृष्ण प्रेमाने जड शरीरही सचेतन बनून चैतन्यात विलीन होऊ शकते. दिव्य पुरुष सशरीर परमात्म्यात विलीन होऊन जातात. प्रयाग प्रयाण व मरण यात फरक आहे. अंतिम श्वासापर्यंत नित्यकर्म करीत राहणाऱ्यांचे प्रयाण व मलिन अवस्थेत हाय हाय करीत देह सोडणाऱ्यांचे मरण ठरते. पांडव देवाच्या धामात गेले, त्यांचा मृत्यू मंगलमय झाला, कारण त्यांचे जीवन श्रेष्ठ शुद्ध होते. त्यांनी आपल्या आयुष्यात धर्माला कधी सोडले नाही. धनापेक्षा धर्मश्रेष्ठ होय. धन या जगात कधी सुख देते, कधी दुःखही देते, परंतु धर्म जीवन परलोक दोन्हीही मंगलमय करतो. धर्म मृत्यूनंतरही आपल्याबरोबर येत असतो. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात पुढील कथा बघूया. हरे नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.